हा यूट्यूब फॅमिली, कशा बऱ्या का? तर बघा, आज मी घरातला व्हिडिओ बनवते. तर तुम्ही बघू शकता, घरी आलेत कारागीर, आलेत AC fit करायला. तर 3-4 दिवस झाले AC आणून ठेवलेला होता, पण कारागीर नव्हते आले फिटिंग करायला. तर आज आले. तर बघू शकता, घरामध्ये हा ACचा बॉक्स आहे आणि त्याचबरोबर आता फिटिंग झाली आहे ACची. तर बघू शकता तुम्ही किती पसारा आहे घरामध्ये. आणि थोड्याच वेळात आपला AC पण चालू होईल. बाहेरचं पण दाखवते तुम्हाला. बाहेर पण खूप पसारा केला आणि कुठं लावला आहे ACचा बॉक्स ते पण दाखवते तुम्हाला. आणि आमचे साहेब उभे आहेत, ते पण आज सुट्टी घेऊन घरी राहिले AC लावायसाठी. ते बाहेर सामान ठेवलं, बरं सामान आहे. शिडी पण आमची आहे आणि स्टूल पण ठेवलं आहे बाहेर. तर बाजूच्या समोरच्या बाजूच्या भिंतीला आम्ही लावला. हा समोरचा भाग आहे आणि बाजूचा आहे. तर आम्ही बाजूच्या भिंतीला बॉक्स लावला ACचा. तर उन्हामुळं मला काही दिसणार नाही बरोबर, ऊन खूप होतं. तर ह्याच भिंतीला लावला आहे, बघू शकता वरती लावलं आहे, तुम्हाला दाखवते. हा बघू शकता, इथं बॉक्स लावला आहे आणि त्याच्याच बाजूला मीटर पण आहे भिंतीला. तर आमचं स्वतःचा रूम नाही आहे, पण लई गरमी होत होती म्हणून आम्ही AC लावायचं ठरवलं. तर हा समोरचा आहे एरिया. इथं दरवाजा आहे, खुर्च्या, टेबल आणि शिडी पण बाहेरच आहे. आणि झाडं पण बघू शकता, झाडं पण लावले मी भरपूर, 7-8 कुंड्या आहेत. आणि पुढचं डोरचं, मेन डोरचं भिंत. तो कसे वाटले की चॉल आहे, पूर्ण चॉल सिस्टम आहे. आणि खालचा रूम आहे, 2 माळ्याचा आहे आमचा, 2 माळ्याचा रूम आहे. याच्या शिडीमधूनच आहे. आणि आम्ही स्वतःचं नाही रूम, हा भाड्याने राहतो आम्ही. इथं पाईप काढला आहे ACचं पाण्याचं. गटर, बाथरूमचं जे गटर आहे ते इथून गेलेलं आहे बाहेर. आणि बाहेरून बघू शकता मध्ये किती पसारा केला आहे आता. तर थोड्या वेळाने आता AC fit झाला की साफसफाई करूया.
भरपूर दिवसापासून चालू होतं AC घ्यायचं, AC घ्यायचं, पण टाईम नव्हता भेटत आणि स्वतःचा रूम पण नाही, त्याच्यामुळे विचार करत होतो. पण मग म्हणलं घेऊनच टाकू, कारण स्वतःचा रूम घेतला आहे पण अजून 2 वर्ष बाकी आहे जायला, कारण मुलीची शाळा कॉलेज पूर्ण झाल्यावर जायचं आहे म्हणून थांबलो आहे. तर तुम्हाला स्वतःच्या घराचा पण व्हिडिओ बघायला भेटेल. हा भाड्याने राहतो आम्ही 4-5 वर्षापासून. तर आमचे साहेब पण त्यांना हेल्प करते, पाणी देते. तर भरपूर सामान आहे माझ्या घरी, AC, cycle, सगळ्या वस्तू. तर किचनमध्ये आले मी आता, किचनची लाईट चालू केली. हा पुढचा हॉलमध्ये AC लावेल. आता ते चेक करून चालू करते आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? कारण मी बऱ्याच दिवसापासून टाकायचं घराचे व्हिडिओ टाकायचा विचार चालू होता, पण टाकायला मला टाईम नाही भेटला. तर आज फायनली मला टाईम भेटला, तर मी आजचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला यूट्यूब फॅमिली, बाय.